स्मॉल वंडर्स हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज वडकी येथे जन्माष्टमी आणि दहीहंडी मोठ्या आनंदात आणि उत्साहाने साजरी करण्यात आली. शिक्षणासोबतच आपल्या संस्कृतीचे दर्शन श्रावण महिन्यातील सण जन्माष्टमीच्या माध्यमातून चिमुकल्यांनी घडविले. शाळेतील सर्वच चिमुकल्या विद्यार्थ्यांनी राधा कृष्णाच्या वेशभूषा परिधान करून सहभागी झाले होते. फोटोपूजन झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी "हाती घोडा पालखी, जय कन्हैया लालकी" या जयघोषात करत मानवी मनोरा तयार करून दहीहंडी फोडली. विद्यार्थ्यांनी दहीहंडी फोडून जन्माष्टमीचा कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी नृत्यकला सादर केली व आनंदात भर पडली. कार्यक्रमात पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेच्या प्रांगणात हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वर्ग दहावीच्या विद्यार्थिनी संस्कृती राजूरकर, निकिता खंडाळकर व दीक्षा फरकाडे यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षा म्हणून प्राचार्य डॉक्टर कुमारी मंजुषा दौलत सागर, तर प्रमुख पाहुणे गंभीररावजी भोयर व पालक प्रतिनिधी म्हणून सौ शिल्पा शेट्टी उपस्थित होत्या. तसेच या कार्यक्रमात अहमद शेख, विजय फुलकर, शंकर मालकडे, नीता फुटाणे, नितीन गवळी, शन्नो शेख, चंदन खेडे, प्रेमकुमार इंगोले, वैभव करडे, अश्विनी तुराळे, अक्षय वानखडे, योगिनी भोयर, दामिनी फुटाणे, कल्पना दाते व रुबीना शेख व सर्व शिक्षक वृंद आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता गोपाल काल्याने झाली.